ओम श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो आपल्या वट्टरुक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्प अंतर्गत जुन्नर तालुक्यातील चिंचवली या गावामधील स्वामींचे लाडके सेवेकरी दादा श्री पांडुरंगदादा पवार यांच्या घरी दर गुरुवारी श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती केली जाते त्यावेळी दादांच्या मार्गदर्शनाखाली एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण आरतीसाठी जमलेल्या भाविक भक्तांकडून करणार स्वामी समन्द स्वामी ी स्वामी ॐ श्री स्वामी समर्थ ॐ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ ओ स्वामी समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ ी स्वामी समर्थी ॐ स्वामी समर्थी ॐ स्वामी समर्थ या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली असे नामस्मरण आपणही आपल्या कुटुंबियांच्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा तसेच स्वामींनी सदैव आपल्या पाठीशी रावे ही स्वामी चरणी प्रार्थना ओम श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सत्पुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ